नमस्कार सगळ्यांना. तर आज अ, आपण आलेला आहे अ, पुण्यामध्ये यवतजवळ अ, एक रिसॉ अ, म्हणजे रिसॉर्टच म्हणूया, जसं हुरडा पार्टी वगैरे अ, म्हणजे जे आहेत त- तशा टाईपचं इथे एक ठिकाण आहे. अ, त्याचं नाव आहे मेहर अ, रिस्ट्रीट. हम्म. ठीक आहे. तर इथं बरंच बरंच काही काही आहे. अ, म्हणजे अ, बैलगाडी सवारी आहे, ट्रॅक्टर सवारी आहे, ऊसाचा रस, म्हणजे जे सगळं ऑर्गॅनिक शेतामधील हे सगळं इथं अवेलेबल आहे. आणि इथे बघा अशी बाज वगैरे आहे, तुम्हाला आराम करण्यासाठी पूर्ण दिवसभर तुम्ही इथं एन्जॉय करू शकता. तर चला बघूया आपण. नहीं था, कुछ भी नहीं था. नहीं, कोई कुछ भी नहीं था, इसीलिए तो हम लोग.
नहीं इधर उन्हें बोलते बहुत देर से था.
तर तुम्हाला चला दाखवते बैलगाडी सवारी, तर बघूया. इकडे बघा, पाठीमागे इकडे बघा सगळे. ह्याच्यात दिसतंय का?
दिसते का?
दिसते का मी? दिसता का तुम्ही?
काय माहित, मला दिसायला कमी.
थांबा.
दिसत्या दिसत्या.
थांबा दोन मिनिटं. हा, आता दिसते का?
हा, आता दिसते.
आजीला आवाज.
आजी.
गॉगल घाला, गॉगल धरा, धरा एक एक जण गॉगल द्या त्यांना. नीट धरून बसा.
आणि मला जागा.
वाव. चला, कोण कोण दिसतंय?
ए, मी तर नाही दिसत.
हा बघा.
मी इकडे नाही दिसत.
हा, कोण दिसतो? बाबू, बाबू, असा हात कर.
हा, केला.
कोण कोण दिसतंय?
तीन.
हा, घ्या घ्या.
माझा ह्या मला. मम्मी, हा मी ह्याला देतोय माझा.
व्हिडिओ आहे हा, सगळा व्हिडिओ आहे. फोन फोटो नाही काढता येत, हालतो मोबाईल. कोण राहिले आणखी?
ए बघू मला.
आजी. हम्म, हाय करा, हाय. मयंक, मयंक नाही का आला?
हाय. मयंक हाय.
ये ना आता पुढं. हा, काहीतरी मज्जा. चला आता बघू, मला दे माझ्या गॉगल, मी राहिले ना घालायची.
ए देखो मगर प्यार से.
हम्म, देखो मगर प्यार से. बघा पुढचं दाखवते हा मी आता.
अगं इकडे मग तिकडचं नाही. अ, माझी शिंग नको काढू. पुढं बघा पुढं.
नाही, भीती वाटते, मोबाईल पडल असं वाटतंय.
पडायचा पण.
हा, पडायचं भीती. हे बघा असं एन्जॉय एन्जॉय, पूर्ण एन्जॉय.
स्टॅच्यू सारखे उभे. डक आजी, डक डक बदक.
ए नीलम.
व्हिडिओ काढते, व्हिडिओ.
अरे, फोटो काढायचे. ऑस्ट्रिच आहे.
उद्या कुठं काय तिथं?
अरे world world biggest bird.
Photo काढण्याचाच अर्धा रस्ता आहे.
उभं राहा ना तुम्ही.
कुठं
पहिला जाऊन.
उभं राहायला मनाई आहे.
बैल कोण कसा एन्जॉय बघा पोरं बैलगाडीत एवढं ऊन आणि एन्जॉय.
आपल्याला यायला उशीर झाला ना.
आली आली कवडी.
बघा बैल बैल बैलगाडीत बसून बैलांचा आस्वाद.
अरे बाळा, आकाशात फिरताना दिसल्यावर म्हणायचं मग कवडी देत.
हे बघा, हे पुढं बैलगाडी चालली, तिथे बैल आहे आणि बैलगाडी समोर बसलेली एकदम समोर. आता आपण राईड पूर्ण होत आलेली आहे, आपण जायचंय आता आपल्या जागेवर. हे असं समोर खूप छान आहे.
काय ते?
तर याच्या अ, इथे अ, बरंच आहे, स्विमिंग पूल आहे, बोटिंग आहे, परत सायकलिंग करायची असेल ते पण आहे. असं इथं बरंच काही काही आहे. आणि नाश्त्यामध्ये तर सकाळी आम्ही आल्यानंतर नाश्ता केला आणि पॅकेज आहे म्हणजे पर पर्सन माहीत नाही, मी तुम्हाला सांगते व्हिडिओच्या एंडिंगला. तर नाश्त्यामध्ये आम्हाला पोहे, शिरा, मिसळपाव, अ, चहा, कॉफी आणि ठिकठिकाणी पाणी पिण्याची वगैरे भरपूर सोय केलेली आहे. आणि सगळा व्हिडिओ जर आपण एकत्र केला असता तर खूप मोठा झाला असता, त्यामुळं मी ना तुम्हाला एक एक तासचा व्हिडिओ बनवून मी टाकणार आहे. आणि तुम्ही येऊ शकता अ, अवघ्या पुण्यापासून म्हणजे हडपसरपासून एका अर्ध्या तासामध्ये आपण इथं येऊ शकतो. आणि वन डे ट्रिप म्हणजे पिकनिक तुमच्या फॅमिलीसाठी किंवा कपलसाठी खूप छान आहे. आणि वॉटरफॉल पण आहे इथं छोटा, म्हणजे जे कारंजे वगैरे असतात त्याच्यावर वरती डान्स वगैरे करतात, बरंच काही काही आहे. आल्यानंतर असं अ, पूर्ण दिवस आपला म्हणजे एंगेज राहील असं आहे. मॅजिक शो पण आहे आणि आहे आणखीन बरंच काही काही, पण तुम्हाला व्हिडिओ हे अ, म्हणजे ब्रेक करून बघायला भेटतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय. बाबू.